सतरा दिवस त्या मजुराला डांबून ठेवण्यात आलं होतं. कुटुंब, पोलीस सर्वत्र त्याचा शोध घेत होते. अखेर अत्यंत शिताफीनं तपास करून पोलिसांनी आरोपींच्या जबड्यातून या ऊसतोड मजुराची सुखरूप सुटका केली. चंदनझिरा पोलिसांनी कसा केला या क्लिष्ट अपहरणाचा खुलासा? का झालं होतं अपहरण आणि कोण होते आरोपी? पहा हा स्पेशल रिपोर्ट.
चंदनझिरा पोलिसांनी एका अपहरणाचा शिताफीनं तपास करत एका क्लिष्ट हत्याकांडाचा खुलासा केलाय. दृश्यात दिसणाऱ्या याच नामदेव जाधवची त्यांनी सुखरूप सुटका केली. त्याच्या अपहरणाची कहाणी ऐकाल तर हैराण व्हाल. तारीख अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार अठरा, वेळ पहाटे चार वाजता, ठिकाण चौफुली, जालना, औरंगाबाद. बहीण अनिता राठोडला भेटण्यासाठी नामदेव जाधव गेला होता, पण अचानक त्याचं अपहरण झालं. आरोपी फरार झाले. पोलिसात गुन्हा दाखल झाला. तारीख तीस डिसेंबर दोन हजार अठरा, मुलगा विभीषणच्या मोबाईलवरती कॉल आला. फोनवरनं बोलणारी व्यक्ती म्हणाली की तुझे वडील नामदेव जाधव हे आमच्या ताब्यात असून तुला ते हवे असतील तर पाच लाख रुपये दे आणि तुझ्या वडिलांना घेऊन जा. फोन येताच पोलिसांचं पथक कामाला लागलं. अधिक माहितीत ज्या नंबरनं फोन आला त्या फोनवरती कोरड सांगवी इथल्या सरपंचाचा तो नंबर निघाला. मग काय, सरपंचानंच अपहरण केलं होतं.
मोबाईलचं लोकेशन प्लस आमच्या गोपनीय यंत्रणा राबवून हां आणि त्यापूर्वी मी गुन्हा दाखल केला. कलम सी आर नंबर चारशे शेहेचाळीस अब्लिक अठरा कलम तीनशे त्रेसष्ट चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आणि आमची टीम आम्ही कामाला लावली.
अपहरण करणारा कोणी साधा सुद्धा नव्हता, तो पोलिसांना चकवत होता. जेव्हा पोलिसांनी सरपंचाची चौकशी केली तेव्हा त्यानं सांगितलं की माझा फोन घेऊन एक कॉल करायचा अशी विनंती करून माझ्याच ओळखीच्या कुंडलिक चव्हाणनं तो फोन घेतला होता. पण त्यानं कुणाला कॉल केला याबाबत त्यांना माहिती नव्हती. पोलिसांना नाव सापडलं, पण कुंडलिक चव्हाण काही हाती लागत नव्हता, कारण तो कधी जिंतूर, कधी हिंगोली, परभणी, मंठा, चारठाणा अशी ठिकाणं सतत बदलत होता. मोबाईल ऑन ऑफ करत होता.
मग अठ्ठावीस बारा दोन हजार अठराला अपहरण केलं होतं आणि काल चौदा तारीख होती, म्हणजे सोळा दिवस उलटून गेले होते. ते हो तर आम्ही दररोज स्थानिक पोलिसांच्या मदतीने वेळोवेळी छापे मारले, त्याचे घर नातेवाईक सगळे चेक केले, कोणत्या कंपनीला त्याचं लेबर आहे त्या कंपनीला सुद्धा जाऊन आले होते पंढरपूरला. तीन आरोपी आहेत एकूण आणि कोठा कोठा म्हणून गाव आहे प जिंतूर तालुक्यामध्ये परभणी जिल्ह्यात, त्या कोठा गावाच्या शेतात पकडलं.
गेल्या अनेक दिवसांपासून पोलीस कुंडलिक चव्हाणच्या मागावरती होते. चौदा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवारांना खात्रीशीर बातमी मिळाली. कुंडलिक चव्हाण जिंतूर तालुक्यातील कोटा येथे थांबल्याचं त्यांना समजलं. तातडीनं पथक जिंतूरला रवाना झालं. तिथे पोलिसांना पाहून आरोपींनी पळ काढला, पण पोलिसांनी शिताफीनं पाठलाग करून त्याच्या मुसक्या आवळल्या. यानंतर शेतातील एका खोलीतून नामदेवची सतरा दिवसांनंतर सुटका केली. आता अपहरण का झालं ते देखील ऐका. नामदेवचा आरोपीच्या नातेवाईकांशी ऊसतोडीचा वाद होता. पैशांचा हा वाद विकोपाला गेला. काही केल्या वाद मिटत नव्हता, पैसे येत नव्हते.
त्यामुळे या कटाचे मुख्य सूत्रधार कुंडलिक चव्हाणचा मामा विठ्ठल राठोड आणि भाऊसाहेब राठोडच्या सांगण्यावरनं नामदेव जाधवचं अपहरण करण्यात आलं. पण सतरा दिवसांनंतर बिंग फुटलं आणि जेलवारी निश्चित झाली. पोलिसांच्या या धाडसी कारवाईचं सध्या सर्वच स्तरातनं कौतुक केलं जात आहे. Ganesh Jadhav, T V nine Marathi, Jalna.